DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध भागात वाहन चोरीच्या घटनेत वाढ झाल्याने हे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी तसेच या घडणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याकरिता पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना या घटनांबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांकडून प्राप्त झालेल्या सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांच्या शाखेकडील वेगवेगळी तपास पथके तयार करून वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रयत्न चालू असताना पोलीस अंमलदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे व राजू कांबळे यांना त्यांच्या खबऱ्यामार्फत माहिती मिळाली. रेकॉर्डवरील गुन्हेगार संतोष बाबूराव बिरंबोळे, राहणार गुरुकन्नानगर, लिंबू चौक, इचलकरंजी याच्याकडे चोरीची अॅक्टिव्हा मोपेड असून तो सदरची अॅक्टिव्हा मोपेड घेऊन दिनांक तेवीस तीन दोन हजार चोवीस रोजी कबनूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर गावाच्या हद्दीत कबनूर ओढ्याजवळ येणार आहे, अशी माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे वरील पोलीस पथकाने त्या ठिकाणी सापळा लावून आरोपी संतोष बाबूराव बिरंबोळे, वय वर्ष एकोणतीस, राहणार गुरुकन्नानगर, लिंबू चौक, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, मूळ राहणार मडिलगे खुर्द, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर यास त्याच्याकडील चोरीची काळ्या रंगाची अॅक्टिव्हा मोपेड क्रमांक एम एच शून्य नऊ डी के बत्तीस त्रेसष्ट सह ताब्यात घेतले. त्याच्याकडे मिळालेले अॅक्टिव्हा मोपेडबाबत चौकशी केली असता ती चोरीची असून ती मोटारसायकल चोरीस गेल्याबाबत इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. म्हणून आरोपीस पुढील कायदेशीर कारवाईकरिता इचलकरंजी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक निकेश खोटमोडे पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर तसेच पोलीस अंमलदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे, राजू कांबळे, वसंत पिंगळे व संजय पडवळ यांनी केली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.